साक्षी संतोष माने, इयत्ता 6वी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलठण, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आज मी आपल्यासमोर सादर करणार आहे महाराणी ताराराणी. रामचंद्र पंत आम्हास म्हणाले, संताजी धनाजीसारखे पुरंदर योद्धे असताना आपण मोहिमेला जाण्याची जोखीम का घ्यावी रे सरकार? आम्ही स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या आणि स्वराज्य संस्थापक शिवरायांच्या सुनबाई. त्या मुघलांना कळायला हवे, मराठ्यांच्या मुलीला ज्या हाताने फुगडी घालण्यात येते त्याच हाताने गर्जनाही मारता येते. होय, मीच ती स्वराज्याची स्वप्न पाहणार छत्रपती शहाजीराजे आणि राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेब जिजाऊ यांची नातसून. होय, मीच ती स्वराज्याचे देखणे स्वप्न साकार करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची सून. होय, मीच ती स्वराज्यासाठी बलिदान करणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या छत्रपती शंभूराजांच्या पतिगुण कर्तबगार राजाराम राजे यांच्या महाराणी ताराराणी. स्वराज्य तेची ओगिनी, झळाळी रंगिनी, पराक्रमी शस्त्रश्याम, अखंड शरसंगिनी, विठू समर ठाकली, प्रजेस माय माऊली, स्वराज्य लोक पुन्हा दिले, नष्ट ज्योत तेवली, स्वराज्य सौदामिनी तारा राणी. हरगतेची शौर्यवती, सत्य स्वराज्यास दिले, शिवतेजास चितानी, मर्म धर्म कर्म भाव वर्चस्व येन तिने सम्राणी ऐकलं छत्रपती रणचंडी. हर हर महादेव. संताजी धनाजीस घेऊनी बरोबर गनिमांना रोखले, अनेक शूर तोडिले, शत्रूंना नामविले, शत्रूंना नामविले. नीतिशक्ती शक्तीने औरंग्या गाडिले, जनास वस्तना परी कडाडली रागिनी. स्त्री दुर्बल असते, ती काहीच करू शकत नाही असे समजणाऱ्या औरंग्याशी लढायला उभी राहिले. 7.5 वर्ष लढा दिला, पण एकदाही हरले नाही, एकदाही हरले नाही. लाखो मावळ्यांचे स्वप्न असणाऱ्या स्वराज्याचे उद्धार करण्यासाठी आलेल्या औरंग्याशी कबर ही मी. याच याच स्वराज्याच्या मातीत खुतली शिवरायांचे स्वराज्य संपण्याच्या काळासाठी उद्धार मी जिरवले. या उण्यातुण्या अवघ्या 25व्या वर्षी राजाराम राजे या स्वराज्याचा कारभार आमच्या हाती सोपून देवाघरी गेले. धर्ममार्तंडाने एकच कल्ला केला, महाराणी साहेबांनी सती जावं, महाराणी साहेबांनी सती जावं. शत्रू वेशीवर होता, शत्रू वेशीवर होता, शत्रू वेशीवर होता. या स्वराज्याला मुघली राक्षसांचं घर होतं. अशा स्थितीत या स्वराज्याला पोखरून जावं तरी कसं? ठरलं तर मग रडायचं नाही, लढायचं, स्वराज्य राखायचं. नुसतं राखायचंच नाही, वाढवायचं सुद्धा. छत्रपती कामन यांच्या धुमण्यांमध्ये छत्रपती स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा फसराज होता. राजाराम महाराजांनंतर जवळजवळ 61 वर्ष मी राज्यकारभार चालवला, तोही तलवारीच्या टोकावर. याच काळात स्वराज्याच्या दोन्ही माणसाचा मृत्यू झाला. माझा संसार ढासळला, पण मी स्वराज्याचा संसार ढासळू दिला नाही, स्वराज्याचा संसार ढासळू दिला नाही. संताजी धनाजींच्या मदतीने पुण्यात अगदी सळत उकळत करून सोडला. म्हणून गोविंद नागराशी म्हणतो, दिल्ली झाली तर गोळी, दिल्ली झाली तर नाणी, त्यांनी शाचे केले पाणी, तारा राणी राग राणी भद्रकाली कोपरी. धन्यवाद.